तू सोडसी नारायण नासे जीवन भवरोग. का जन्म केला पाहिजे, देवाचा उत्सव साजरा का केला पाहिजे, याचं कारण मी आपल्याला सांगतो. मुख्य कारण हे आहे की भगवान परमात्म्यानी आपण काहीही न देता भगवान परमात्म्यानी आपल्याला भरपूर काही दिले. फक्त दुर्भाग्य जीवाचं हे आहे की देवानी एवढं सर्व देऊन सुद्धा आपल्याला असं वाटतच नाही की त्यांनी काही दिले. फार ध्यान देऊन ऐका, देवाने जेवढं आपल्याला दिलं त्याचा आपण जर विचार करायला जर लागलो तर देवाने ते दिलं जे या जगतातलं कोणीच आपल्याला कितीही काही दिलं तर देऊ शकत नाही. उदाहरण म्हणून मी आपल्याला सांगेल, एखाद्या व्यक्तीचा जर एखादा डोळा जर गेला तर तो डोळा आता किती रुपये दिल्याच्या नंतर आपल्याला मिळेल? बोला. देवानी आपल्याला हे जे पाच बोट दिले, या पाच तुम्हाला अंगठे म्हणून दाखवतो, हे धरा, हे पाच बोट दिले, या पाच बोटातलं एक बोट कटल्या गेलं. आता किती रुपये दिले म्हणजे ते बोट तिथे येईल? किती दिले, किती ताकद लावली तुमच्याकडे, कितीही तुम्ही रोबोट तुमच्या घरात असू द्या नाही तर काही असू द्या, तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, तुमचं एक बोट गेलं, आता मात्र तुम्ही किती खर्च करून किंबहुना कितीही कोणत्याही लेवल पर्यंत गेले तरी तुम्हाला ती वस्तू प्राप्त करता येत नाही. का ती होत नाही? एवढं सर्व भगवान परमात्म्याने तुम्हाला दिले, दिले पण काही घेतलंय का? बोला, आता बोला, काही दिले तुमच्याकडून काही घेतलंय का? मी रात्री बोलून गेलो, आपण जेव्हा मातृगर्भामध्ये आहे किंबहुना आपण मातृगर्भामध्ये असताना देवासोबत आपली ॲग्रीमेंट नाहीये. आपण भगवान परमात्म्याकडून असं लिहून घेतलं नाही की बघ मी जन्माला येणार आहे पण मला अमुक अमुक असे असे हात दे, असं असं नाक दे, असं असं कान दे, असं काही ॲग्रीमेंट आहे का? काही ॲग्रीमेंट नाही. इमानदारीने सांगा, फक्त इमानदारीने मावशा हो, देवाकडे आपली कोणत्याच प्रकारची ॲग्रीमेंट नाहीये, तरीही देवानी जिथं नाक द्यायचं तिथंच दिलं का नाही? मला फार विस्तार करायचा नाही, तुम्हाला लवकर लक्षात येईल म्हणून हे उदाहरण देतोय. देवासोबत अशी ॲग्रीमेंट आहे का आपली, अशी लिखापडी केली आहे का? नाही, माझं नाक मला इथंच दिलं पाहिजे, बोला, नाहीये. हे नाक इथं न देता या डोळ्याच्या बरोबर मधोमध असतं तर इमानदारीने सांगा तुम्ही इथं असत्या का?
केलं असतं तुमच्या? नसतं केलं. तुम्हाला कोणी असं पाणी ग्रहण करून मांडवगणमध्ये आणलं असतं का? नसतं आणलं. अर्थात जी वस्तू, ज्या वस्तूच्या संबंधाने कसल्याही प्रकारची ॲग्रीमेंट नाहीये, जिथं आपली सत्ताच नाहीये, त्याची सत्ता आहे की त्याला हे नाक कसं द्यायचं, कुठं द्यायचं, नाक द्यायचं का नाही द्यायचं, डोळे द्यायचे का नाही द्यायचे, कान द्यायचे का नाही द्यायचे.